घोसरवाडमधील खुनी हल्ल्यातील वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू. घोसरवाड तालुका शिरोळ येथे पूर्व वैमनस्यातून बाबू उर्फ कासिम भुमुलाल चाऊस वय वर्ष शहात्तर या वृद्धाच्या कपाळावर, नाकावर, ओठावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घडली होती. या हल्ल्यात चाऊस हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर सांगली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान मंगळवार दिनांक सात मे रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. घोसरवाड तालुका शिरोळ येथील बाबू उर्फ कासिम भुमुलाल चाऊस हे आपल्या शेतात आंब्याच्या झाडाखाली झोपले होते. पूर्व वादातून चाऊस यांचा नातू सूरज बांदार व गिरीश परीट यांनी धारदार शस्त्रानं कपाळावर, नाकावर, ओठावर वार करून त्यांना गंभीर जखमी करून तेथून पळ काढला होता. दरम्यान पोलिसांनी संशयित तरुणांना ताब्यात घेऊन अटक केली. गेल्या पंधरा दिवसापासून जखमी चाऊस यांच्यावर सांगली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मंगळवार दिनांक सात रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित दोन तरुणांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.